Real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खरं तर खूप दिवस झाले पेंडिंग असलेला हा व्हिडिओ आहे, तो म्हणजे घराचं होम टूर. तर साधारण आम्ही 1.5 महिना अगोदर शिफ्टिंग केलं, पण आल्यापासून काही दिवस तर आम्ही बाहेरगावीच होतो, त्यामुळे फक्त घरात आणून एक अरेंजमेंट केलेली आहे सामानाची. बाकी असं त्याला डेकोरेटिव्ह किंवा डिझायनिंग वगैरे काहीच अजून त्याचं झालेलं नाही आहे. त्यामुळेच खरं तर व्हिडिओ पेंडिंग होत होता, कारण माझी इच्छा होती की सर्व घर जसं हवं आहे त्या हिशोबाने आपण पहिले तर डिझाईन करू आणि त्यानंतर व्हिडिओ शेअर करू. पण आता असं दिसतंय की जवळपास 4 महिनेही गेलेत तरी ते पूर्ण काही होणार नाही घराचं काम, कारण ज्यानंतर आम्ही राहायला आलो त्यानंतर एक एक गोष्ट सुचते आहे की कुठे काय हवं काय नाही, त्या हिशोबाने अजूनही प्लॅनिंग चालूच आहेत आणि ते काम बराच वेळ चालूच राहील कदाचित. त्यामुळे म्हटलं आता तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आमचं घर आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपण.
It's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me.
तर सुरुवात करूया आपल्या होम टूरला. तर इकडनं आहे आमचं एंट्री डोअर, जिकडनं आपण हॉलमध्ये सरळ एंट्री करतो. आणि हॉलमध्ये सर्वात अगोदर तर आहे आमचा सोफा सेट, जो की आम्ही एल आकारामध्ये ठेवलेला आहे. आणि आमच्या हॉलमध्ये जवळपास एक प्रकारे आम्ही ग्रे कलरची थीम ठेवलेली आहे. तर बरंच कॉम्बिनेशन ग्रे व्हाईट आणि त्यामध्ये मग आम्ही एक एक्स्ट्रा कलर म्हणून गोल्डन कलर ॲड केला, तर त्या हिशोबाने ठेवलेला आहे. त्यावर अजून कवर्स वगैरे, पिलोज वगैरे बाकी आहेत. त्यानंतर आहेत विंडोज, तर विंडोजचे पडदेही आमचे बाकी आहेत. ॲक्च्युली आम्ही दोनदा जाऊन आलो, बनवून आलो, पण थोडंसं मेजरमेंटमध्ये त्यांनी प्रॉब्लेम केला, त्यामुळे दोनदा रिटर्न पाठवावे लागलेत. आणि आता फायनली येतील त्यावेळेला I hope की ते बरोबर येतील मेजरमेंटमध्ये. तर तेही आम्ही गोल्डन कलरचे ठेवले. त्यानंतर आमची सिलिंग, तर सिलिंगमध्येही आम्ही जास्त कलर कॉम्बिनेशन न ठेवता grey colour, light grey, dark grey आणि एक क्रीम कलर असं कॉम्बिनेशन त्याला दिलं. आणि कॉन्ट्रास्ट म्हणून आम्ही गोल्डन कलरचे फॅन्स त्यावर घेतले, जेणेकरून एक कॉन्ट्रास्ट स्ट्रक्चर त्याचं पूर्ण आमच्या हॉलमध्ये दिसेल म्हणून. त्यानंतर इकडच्या बाजूला आहे TV unit, तर त्यामध्येही आम्ही ग्रे कलर आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. आणि समोर थोडंसं डेकोरेशनचं सामान आहे, अजून काही गोष्टी बनवायच्या आहेत की ज्या बनवल्यानंतर किंवा विकत घेतल्यानंतर तिथे दिसतील तुम्हाला. तर हॉलमधूनच आमच्या किचनमध्ये जाण्याची एंट्री आहे.
आणि इकडे हे आमचं दोन्ही बाजूला मोठं असं किचन आहे. आमचं किचन आम्ही पहिलेच ठरवलेलं की किचन जे आहे तर ते सर्वात मोठं घ्यायचं, जेणेकरून किचनमधला जो पसारा असतो किंवा आपलं डेलीचं जे काही आवरायचं असतं तर ते किचनमध्येच राहील आणि हॉलमध्ये जेणेकरून पसारा होत नाही. तर या बाजूला आम्ही घेतलेला आहे किचन ओटा. थोडंफार त्यामध्ये वास्तुशास्त्राचाही आम्ही विचार केलेला, त्या हिशोबाने आम्ही कलर कॉम्बिनेशन्स वगैरे चूज केलेले आहेत. आणि पूर्वेला बरोबर आमची खिडकी येते, तर त्याचा एक बेनिफिट आम्हाला असा होतो की ज्या वेळेला सकाळी मी टिफिन करत असते आणि स्वयंपाक करत असते त्यावेळेला बरोबर सकाळचं कोवळं ऊन आमच्या गॅस ओट्यावर येतं आणि जेणेकरून व्हिटॅमिन डी आमच्या जेवणालाही मिळतं आणि <laughs> नकळत ते मलाही मिळतं. तर त्याचा एक मस्त आम्हाला फायदा होतो. त्यानंतर खाली फर्निचर केलेलं आहे. या बाजूला आमचं फ्रीज ठेवण्यासाठी जागा आहे आणि या बाजूलाही बाकीचं जे आहे तर ते फर्निचर केलेलं आहे, जेणेकरून कुठलाही पसारा किंवा मेसीनेस तिथे दिसत नाही, तर सर्व ते झाकलं जातं. त्यानंतर जे आमचे फर्निचरवाले दादा होते त्यांनीच हे डिझाईनचं तिथे लावून दिलेलं, त्यामुळे सध्या तरी आता ह्या वस्तू आम्ही इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर किचनच्याच या बाजूला आहे आमचा डायनिंग एरिया. तर इथे शक्यतोवर आम्ही डायनिंग टेबल ठेवण्याचा विचार करतोय आणि इकडे असणार आहे तीर्थाचा स्टडी टेबल, असा आम्ही प्लॅन केलेलं, पण सध्या तरी ते अजून स्थगित आहे. दोघंही वस्तूंचा अजून तरी काही विचार केलेला नाही, जर बनवलं कधी तर तुम्हाला नक्की दाखवेल. आणि या साईडला आहे ईशान्य कोपऱ्यामध्ये आमचं देवघर. तर देवघराला दरवाजा नको असं म्हणतात, कारण देवघर हे आपलं घरामधलं जे देवघर असतं ते वेगळं असतं, तर त्याला दरवाजा नको म्हणून मग आम्ही अशा प्रकारची काचाची फ्रेम बनवून घेतली. तर ही उघडते सुद्धा, दोघी बाजूने उघडू शकतो आणि काम नसेल तर त्याला लावता सुद्धा येतं. तर हे असं आहे आमचं देवघर, ज्याला छान POP झालेली आहे समोर. तर दादांनी ओम आणून लावलेला आहे. आणि देवघराला आम्ही काही असं दिलेलं नव्हतं त्यांना की तुमच्या हिशोबाने जे सगळ्यात बेस्ट असेल तर ते बनवा, तर त्यांनी अशा प्रकारे आम्हाला बनवून दिलेलं आहे. खाली दोन ड्रॉवर आहेत ज्यामध्ये खूप सारा सामान मावतो. त्यानंतर इथे एक बोर्ड आहे लावलेला की ज्यावर आपण नैवेद्य वगैरे देऊ शकतो देवाला. आणि अजून त्याचाही मेकओव्हर बाकी आहे, तोही व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. त्यानंतर हॉल आणि किचनच्याच बाजूला आहे आई पप्पांची बेडरूम. तर या बेडरूममध्ये जास्त काही फर्निचर बनवलेलं नाही आम्ही, कारण आई पप्पांची इच्छा होती की त्यांचे जे जुने कबर्ड्स आहेत तर तेच त्यांना या रूममध्ये हवे होते. त्यामुळे फक्त जे वरच्या बाजूला फर्निचर आहे आणि हा एक बीम इथे येत होता तर तिथेच आम्ही फर्निचर बनवलं आणि कॉट वगैरे बनवलेले आहेत. हे जे कपाट आहेत तर हे आमचे जिथे घरी जे होते तर तेच आहेत, फक्त त्यांना आम्ही कलरिंग करून घेतला. तर त्यातही आम्ही खूप विचार करून कलरिंग करायचं ठरवलेलं, पण आमच्यासोबत गोंधळ असा झाला की आम्ही ज्या वेळेला त्यांनी आम्हाला ते कार्ड दाखवलेलं तर त्या कार्डवर जसा हा ग्रे कलर आहे तर तसाच ग्रे कलर आम्ही चॉईस केलेला आणि बनवून आल्यानंतर तो कलर असा निघाला. आम्ही ज्या वेळेला त्या दादांना बोललो तर त्यावेळेला त्यांचं म्हणणं होतं की जो छोट्या कार्डवर दिसतो तो बनवून आल्यानंतर डार्क होतो, पण हे त्यांनी आम्हाला बनवून झाल्यानंतर सांगितलं, त्यामुळे आम्हाला हाच कलर मिळाला त्याचा. त्यामुळे पण ठीक आहे की ते थोडंसं ब्लॅक होतं आणि ग्रेश आलं, त्यामुळे ते थोडंसं मॅच होऊन गेलं. पण कुठेतरी आमची डिसअपॉइंटमेंट झाली त्यामुळे, कारण आम्हाला सर्व सेम स्ट्रक्चर तिथे घ्यायचं होतं. बट ठीक आहे, छोट्या मोठ्या गोष्टी तर होतातच. आणि तिकडे बाजूला आहे आईपप्पांच्या बेडरूममध्ये अटॅच वॉशरूम आणि बाथरूम. त्यानंतर TV युनिटच्याच बाजूला आहे आमचा वरती जाण्यासाठीचा जिना. त्याच्या बाजूला एक कॉमन बाथरूम आम्ही ठेवलेला आहे. बाजूलाच आहे वॉश बेसिन, त्यात तिथेही मिरर असणार आहे आणि ऑर्गनायझर्स असणार आहेत. पण मिरर आणून झालेले आहेत, पण जे लावणारे दादा आहेत त्यांचं काही जमत नाहीये, त्यामुळे तेही लावायचं पेंडिंग आहे. त्याच बाजूला आहे आमची बेडरूम, मास्टर बेडरूम आहे ही पूर्ण घरातली. आणि या बाजूला आहे एक कॉमन वॉशरूम दिलेला आहे, जेणेकरून कोणी जर जेंट्स लोक आलेत, कोणी पाहुणे आलेत तर त्यांना बेडरूममध्ये जाण्याची गरज नाही. त्यामुळे त्याचबरोबर जी थोडी जागा उरत होती तर त्यामध्ये आम्ही वॉशिंग मशीन ठेवलेली आहे, जेणेकरून तो स्पेस यूजमध्येही येईल. आणि हॉलमध्येच आहे आमचं बेडरूम. ॲक्च्युली आमच्या हॉलमधूनच सर्व गोष्टी कनेक्टेड आहेत. बेडरूम्स असतील किंवा वॉशरूम वगैरे असेल किंवा किचनचा डोअर असेल किंवा वरती जाण्याचा रस्ता असेल, तर ते सर्व आमचं हॉलमधूनच कनेक्ट होतं. त्यामुळे आम्ही असं काही काही घरांमध्ये काय होतं की बेडरूम्स असे एकदम वेगवेगळे असल्यामुळे लोकं कनेक्ट नाही राहत, तर तसं आमचा प्रॉब्लेम नाही होत आहे. आम्ही दिवसभर जसं आमचं त्या घरी होतं की 2 रूम होते आणि आम्ही तिथेच सर्व एकत्र राहायचो, तर इथेही आमचं ते होतं की आम्ही सर्व कनेक्टेड असतो. आणि इथूनच हॉलमधून आमची आहे बेडरूम. ही पूर्ण घरातली मास्टर बेडरूम आहे आणि इथे आम्ही पूर्ण फर्निचर करून घेतलेलं आहे, कारण एकाच वेळेला काम होतं. तर इथे आम्ही ग्रे आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. TV युनिटही बनवलेलं आहे, पण तिथे फक्त TV सोडून सर्व आहे सध्या तरी. पार्सल्स वगैरे पडलेले आहेत. या बाजूला टेबल लॅम्प्स ठेवण्यासाठी जागा केलेली आहे आणि इकडे आहे आमचा मोठा असा बेड. आणि आमच्या बेडच्याच बाजूला आहे ड्रेसिंग टेबल. तर ड्रेसिंग टेबल त्या दादांनी जो बेड आहे बेडच्या लेवलनेच घेतलेला आहे. आम्ही त्यांना काही फोटोज दाखवले तर त्यांचं म्हणणं होतं की त्या रेग्युलर डिझाईन्स आहेत, तर त्यांनी जी जागा होती त्या हिशोबाने अरेंजमेंट करून हा ड्रेसिंग टेबल आम्हाला रेडी करून दिला. इथे खाली वॉर्डरोब वगैरे आहे आणि मिरर ओपन केल्यानंतर इथे त्यांनी बँगल्ससाठी वगैरे जागा करून दिलेली आहे. थोडंसं मेसीनेस आहे तिथे, पण ठीक आहे, घर आहे म्हटल्यावर ते असणारच. हॉलमधूनच आमचा वरती जाण्यासाठीचा जिना आहे, जो की आम्ही घरातून घेतलेला आहे. इकडे वायफायचं कनेक्शन लावून झालेलं आहे, पण त्याचं स्टँड लावायचं बाकी आहे, त्यामुळे थोडंसं त्यातला मेसीनेस आहे तो तुम्ही इग्नोर करा व्हिडिओमध्ये.
It's me, it's me, it's real me. It's me.
घरातले जे आहेत तर ते हॉलचे सोडून सर्व पडदे लावून झालेले आहेत, कारण ते सर्व आम्ही रेडीमेड घेतले तर डीमार्टमधून. आणि खूप छान एक से बडकर एक तिथे पडदे होते, त्यामुळे आम्हाला आवडले तर आम्ही घेऊन घेतलेत. आणि या बाजूने आहे वरती जाण्यासाठी. या बाजूचा जो जिना आहे तर तो खूप मोठा ठेवलेला आहे की असं गोंडट वातावरण तिथे वाटलं नाही पाहिजे त्यामुळे. आणि वरती पण पूर्ण सिलिंगला टच घेतलेला आहे की जेणेकरून मस्त मोकळं मोकळं वाटावं. वरती आल्यानंतर दोन डोअर आहेत. इकडे तर एक टेरेसवर जाण्याचा डोअर आहे आणि त्याच्याच मागे आम्ही काही शेल्फ काढून घेतलेत आणि तिथे फर्निचर करून घेतलेलं आहे. आणि इथे इन्व्हर्टरसाठी जागा केलेला आहे, तर त्याला व्हेंटिलेशनसाठी जाळी वगैरे सुद्धा देऊन दिलेली आहे. आणि या बाजूला आहे आमचं गेस्ट रूम, पण ते सध्या गेस्ट रूम तुम्हाला वाटणार नाही, कारण ते स्टोर रूम सारखं झालेलं आहे. कारण सध्या धान्य भरण्याचा सीझन आहे आणि त्यामुळे सर्व गहू वगैरे भरलेत, डाळी साळी भरलेल्या आहेत, तर त्यामुळे थोडासा इथे पसारा आहे. आणि आम्हाला वाटलेलं की ते गेस्ट रूम म्हणून राहील, पण सध्या तरी ते ॲज अ स्टोर रूम म्हणूनच आमचं यूज होत आहे. त्यानंतर इकडच्या बाजूला या गेस्ट रूमसाठी काढलेला आहे कॉमन वॉशरूम आणि बाथरूम. त्यानंतर इकडच्या बाजूला आहे एक छोटंसं काढलेलं आम्ही स्टोर रूम, ज्यामध्ये पूर्ण आमचं जे वर्षभराचं धान्य असतं की जे एक्स्ट्राचं अंथरूण पांघरूण आहे, तर ते सर्व तिथे ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे त्यालाही व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी दिलेली आहे. आणि हे आमचं छोटंसं स्टोर रूम आहे. तर असं आमचं पूर्ण घर आहे. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या बनवायच्या बाकी आहेत, कारण राहायला आल्यानंतर आम्हाला गरज भासायला लागली की कुठे काय ऑर्गनायझर्स अपूर्ण आहेत की काय म्हणून, तर त्यामुळे थोडंसं अजून काहीतरी फर्निचर करू असं आमचं चालू आहे. तर तेही मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवेलच. आतापर्यंतचं जे दाखवलं ते तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.